पंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीच्या विचारविनिमयासाठी जमलेले सर्व सर्व कार्यकर्ते आणि सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते आमदार बापू, आमचे खास मित्र राजाभाऊ राजमाने, तुम्हाला ओळख नसेल, बऱ्याच जणांना माहिती आहे, हे राजाभाऊ म्हणजे मोठे असते <laughs> ते राजाभाऊ जानकर, तसेच अशोक लवटे, सिद्धेश्वर बाड, मयूर विभूते, शैलेश आयवळे, अतुल यादव, मुरलावा आणि सर्वच इथं जमलेले सर्वच कार्यकर्ते. आता प पहिल्यांदा मी आटपाडीच्या नगरपंचायत कशी झाली याचा थोडा इतिहास सांगतो मी. आता ही विकासानंतर बोलेल. पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाचा जी आर दोन हजार तेराला निघाला. तेरा म्हणजे विचार करा, दहा वर्ष दहा वर्षे आटपाडीचे लोक आपण विकासापासून वंचित ठेवले गेलं. तेवीसला झाली नंतर, पण त्यासाठी काय संघर्ष करायला, आंदोलन किती उभा करायला लागली तरी होईना, फाईल पुरा मंत्रालयापर्यंत गेली. मंत्रालयात पत्रकार साहेब, मंत्रालयात आम्ही ज्यावेळा गेलो फाईल घेऊन, अभिमन्यू विभूती सरपंच माझ्याबरोबर होते, प्रधान सचिवालयात तिथे गेलो, ते काय आम्हाला दाद दिला म्हणून जयंत पाटील साहेबाकडे गेलो. साहेबांनी त्याला फोन केला, फोन उचलला, आम्ही येणार आहे म्हणलं, ते बाई पळून गेली, प्रधान सचिव गायब झाली. कारण त्या फाईलवर लिहिलं होतं, म्हणजे ज्या व्यक्तीला विचारलं हे करू नये, म्हणजे त्याचं आता नाव तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे कुणाला आहे ती. तर कुणाला सरपंच पद टिकवायसाठी, कुणाला सभापती पद टिकवायसाठी दहा वर्षाचा एवढा निधी आपला एक हजारो कोटी निधी बुडवला गेला. आणि दुसरं असं, आता ही आपण जी जमली किंवा मला खुर्ची हवं आहे किंवा कुणाला आपल्या पार्टीतल्या माणसाला खुर्चीसाठी लढायचं, आपल्याला लढायचं नाही, आपल्याला फक्त ह्या तालुका गावाचा अन्याय दूर करायसाठी लढायचं, हे पहिलं लक्षात ठेवा. कोणालाही अन्याय होऊ द्यायचा नाही. आणि जर आम्हाला खुर्चीची हवा असती तर दोन हजार सतराला पत्रकार बंधू साक्षीला आहेत, तिने आम्हाला सांगितलं आपण सगळं सामुदायिक बहिष्कार टाकू तेव्हा आपल्याला नगर पंचायत होईल. पत्रकार हे सगळे हे पत्रकार सगळे साक्षीलीच सगळ्यांनी केलं, आम्ही एकही अर्ज भरलेला नाही त्यांच्या सांगण्यावरून. काही लोकांनी भरलं होतं, कोणी माघार घेतला, कोणी घेतलेला नाही. त्यामुळं बोल तिथं वेळ सरपंच त्यांना सरपंच टिकवायचं होतं, कोणा सभापती टिकवायचं, म्हणून ती पुन्हा पाच सहा वर्ष गेली. नंतर पुन्हा त्या प्रधान सचिव गायब झाल्यानंतर आम्हाला जयंत पाटील साहेबांनी सांगितलं तुम्ही कोर्टात जावा. नंतर मी तुम्हाला माहिती असेल, मला वाटतं दोन हजार मला वाटतं एकवीस बावीस काय तर असेल, तेव्हा मी याचिका हायकोर्टात दाखल केली. आणि त्याच्यानंतर ती याचिका मी पदरी खर्चाने मी सगळे पैसे स्वतःही माझ्या नावावर निकाल आहे तो नगरपंचायत करून आणली. आणि आता जे सांगते ना विकास विकास, ही विकास कुणीही फंडचं आणलेला नाही, त्याला सगळेच जपते, मग सर्वच नेते जगते, सगळ्यांनी जगते विकास आणला. फक्त श्रेय घ्यायला आणि मलाई खायलाच फक्त इथले लोक आहेत. हे कुणी पैसा एक रुपये कुणी आणले, सगळ्या मी सामान्य तर आम्ही झटतो होतो त्यासाठी. आणि गेल्या मला वाटतं सहा तीन चार महिन्यापूर्वी जे विकास आराखडा तयार केला, ते आराखडा म्हणजे इतका अन्यायकारक होता, त्यासाठी आम्हाला हातात दाटकी घ्यावी लागली. आणि तो आराखडा म्हणजे कॅन्सल नाही, पत्रकार बंधूंना सांगतो, तो स्थगित आहे.
मग आपल्याला जे ह्यासाठीच आता अन्याय कुणा होणे आणि ही विकास आराखडा सगळ्या विचारातला आपला तयार करायसाठी ल लढाई लढायची आहे. आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत. विकास तर करायचाच आहे, पण विकास करताना कुणाही अन्याय झाला नाही पाहिजे किंवा एखादं घर झालं नाही पाहिजे. आता बरेच खोकेवाले आहेत, बरेच म्हणजे शेतकरी आहेत, काही काही जीवन पूर्ण घालवलं तिने, ती सगळे आपल्याला वाचवायसाठी लढायचं आहे. आता आपण म्हणजे बऱ्याच जणांना आपला चार वेळा एकांतर चार वेळा शब्द दिला, तुम्हाला ग्रामपंचायतला मदत करतो, नगरपंचायतला करतो, अजून तर काही पडलेलं नाही. आणि आमदार केला अण्णा आणि बापसाहेबांनी शब्द दिला, तर मी दोघांना ते सगळ्यांना माझी विनंती आहे, या आम्हाला मदत करा, मिळून करूया. नसेल तर तुम्हाला ही जर नगरपंचायत निर्णय तुमचा चुकला तर आटपाडी चार एकला एकही जिल्हा परिषद येणार नाही. म्हणजे ज्या बाजूने मी असेल तेच घडेल, हे नक्की. हे आमचे कार्यकर्ते दिसते असे नाही. तर आता मनोहर पंतांनी सांगितलं, मला वाटतं सातची घटना, त्यावेळा मी हुबळीत होतो, त्यांचा फोन आला, आपल्याला विचारलंच नाही तर तिकिटा वेळा काय करायचं, मी रामभाऊने विचारा, मग ते म्हणले बोला रामभाऊ सर, नाही म्हणजे विचार नाही आपल्याला, म्हणजे उभा राहायचं आहे, किती मत पडवते. मग मी यांना ही साक्षीला येतो काही, मी त्या दिवशी सांगितलं, रामभाऊ पाटलांना त्या दिवशी सांगितलं, तुम्ही जर उभा राहत असेल तर शंभर टक्के तुम्हाला विजय मी करणार, त्या दिवशी मी सांगितलं. आणि आता ही जी यंत्रणा गोळा करणे किंवा स्टंट करणे ही माझ्या राजकारणात कधीच बसलं नाही. माझं राजकारण असते आपलं सगळं. आता हे सगळे ऐकायला की म्हणून मी गोळा केले. त्यावेळा फक्त अशोक लवटे साक्षीदार आहे, आम्ही दोघंच होतो. हिथं आलं का इथे विचारतो नाही द्यायची, मी मंडपात कोण नसायचं. मी प्रत्येक व्यक्तीला सांगितलं होतं, रविवारी मतदान होतं, सगळ्यांनी शनिवारी सगळ्यांनी बाहेर पडायचं, तोपर्यंत पडायचं नाही. त्याला कारण असं होतं, आमची बाजू आर्थिक कमजोर आहे, सगळ्यांना माहीत आहे. जर आपली माणसं दिसली तर पुन्हा काय जर गोलमटलं जातं आहे. तसेच ही पद्धत तशीच आहे. तर त्याचा ठराविक लोक गोळा केलेत. आणि अजून एक सांगतो, हे सतरा प्लस एक कोण आलं बरोबर आलं, नाहीतर हे आपल्याला लढायचं, मी शंभर लढायचंच आहे, ते पहिली गोष्ट. आणि आता सगळ्या विरोधकाला एक माझं हे आहे, म्हणजे जाहीर आव्हान आहे सगळ्याच विरोधकांना, एक जरी माणूस दाखवला, एक जरी ह्या तालुक्यात एक रुपया मी कुणाला घेतलेला आहे किंवा एखाद्याची इंचभर जागा हल्ली आहे किंवा एखाद्यानं जर माझ्या गाडीला डिझेल टाकला असेल, असा एक जरी माणूस विरोधकाला आणला तर मी सगळं अठरा अठरा आज त्या दिवशी माघार घेतो. फक्त त्यात एक अपवाद एकच, उत्तम बाल त्यानं फक्त याला दोन हजार रुपये डिझेल टाकलं आहे.
मग त्याला जर कोणी उभा केला तर घोळ होईल, तेवढं एकच, दुसरा कोणीही नाही. तरी सगळ्यांनी तयारीला लागा, कोण आला बरोबर ठीक, नाहीतर सतरा प्लस एक हे आपला निर्णय पक्का. आणि ज्या ज्या गुपचूप कामाला लागा, प्रत्येक माणूस आपल्या पाठीशी आहे. आता आम्हाला फोनवर सांगते, भेटल्यावर सांगते, आम्ही आहे, तुम्ही फक्त लढवा. तरी पुन्हा एकदा सगळ्याच मी मनापासून स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बरं, कशाला बोलू?
नको मला नको परत.